कुठे गेला? हा, बाबूला आवाज दे. तो पण आला बाबू.
परतू.
परतू पण आहे बघ.
कुठे आहे परतू? हा.
दे आवाज दे बाबूला. बाबूला आवाज दे.
बाबू.
परतू कुठे आहे? परतू शालत.
शाळेत का पाड्यात रे?
अरे जत्रेला गेले, जत्रेला. परतू, बाबूला आवाज दे. बाबू, दे बाबूला आवाज.
डोक्यात गेलायस तू असा डोक्यात.
इकडे बघायला सांगा ना, बघतो का?
इकडे बघ, इकडं.
इकडे बघ ए, बेवड्या.
ए, मंगल्या आलाय, मंगल्या. मंग मंगल्या मारायला लावलाय. जा पटकन, मंगल्या मारायला लावलाय तिकडं. परशु पण मारायला लावलाय. हो ना. काला बिला नाही इथं, खोटा आहेस तू.
तो कुठं? त्याला ना वॅक्सिन पण नाही द्यायला पाहिजे.
त्याला ना हा तसा त्याला तेलकट नाही.
हम्म तेलकट.
हा मग तू डखारे ना त्या दिला त्या खायला.
आता काय बाता शिकवतोस? ढोंगेनाऱ्या, ढोंगेनाऱ्या.
आता ओरिजिनल आवाज काढला का? काय दिला आवाज येशील आता?
खाऊ पाहिजे? खाऊ, खाऊ पाहिजे का? खाऊ. अरे काय हलकट खाऊ.
जाऊन आला तिथं असा.
दोन दोन का दोन.
कालू.
व्हिडिओ असा इकडून जाशील तेव्हा ना मी.
काय रे?
हो, काढतो ना. थांब जरा मित्रा.
जेवलास जेवलास?
खरंच.
हा. कुठे चाललं रे? कुठे जायचं? कालू चल.
बाबा कुठे गेला? बाबा, बाबा कुठे गेला?
चल ना बाबू. बाबू, बाबू पण चालत. तू तू जेवलास?
बाबा, बाबा कुठे? बाबा.
जेवला रे? जेवलास?
मुंबईचे पाहुणे आले तुला बघायला.
तुला पण व्हायरल करू एबीपी माझा.
म्हणून तुझा गारगाचा नाव नाही सांगतो मी एवढा केला पण आज केला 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 कावले.
कावल्याने केला कावल्याने.
तुला खाऊ पाहिजे?
नाही तर हरके बाबा आहे तिथं म्हणून थांबलो.
काय खातोस?
असं हा बोला का? हम्म. हा, परतू कुठे आहे परतू?
मामा, मामा, मामा कुठे आहे? मामा
नाही आमच्या का किरण, तुमचे का आहे का किरण? किरण आहे का रे तुमचे का? किरण आहे का तुमचे का? कोण? आजा
माझ्या वाटला तो माझ्या नको.
आजा. कोण आहे तुमचे? वैजा.
म्हणजे.
कोण आहे रे तुमचे का? हे कालया, तुझं नाव कालया का रे? काल हा काय नाव आहे तुझा? काय नाव आहे तुझा? हा बिस्किट खातो का? बिस्किट खातो का? बिस्किट खातो का तू? काय खातो? सगळे इथे आहे, तू कुठे आहेस? चावू नको. काय काय का काय काय पाहिजे तुला?
कुठे गेला? हा, बाबूला आवाज दे. तो पण आला बाबू.
परतू कुठे आहे परतू?
परतू पण आहे बघ.
हा
दे आवाज दे बाबूला. बाबूला आवाज दे.
बाबू.
परतू कुठे आहे? परतू शालत.
शाळेत का पाण्यात रे?
अरे जत्रेला गेले, जत्रेला. परतू बाबूला आवाज दे. बाबू दे बाबूला आवाज. ए, बाबू
हा बघ बोलतोय, बघ बोलतोय.
कुठे गेला? बाबू शाळेत गेला हो ना. कालू कुठे? कालू कुठे? कालू कुठे? जेवलास तू? बाबू हे हो.
बाबू आहे.
कुठे गेला बाबू? बाबू रे.
बाबू कुठे गेला? बाबूला आवाज देतोय. मामा, मा- मामा, बाबा.
इकडे.
बस ना वरती, बस ये.
आहे ना काल्या? ए काल्या, बाटली दे माझी, बाटली दे माझी. अरे बाटली दे ना माझी.